Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बोरगाव ढगे बोरगाव येथील शेतवस्तीवरील नागरिकांची मूलभूत सुविधा अभावी होते परवड. शासनाच्या दुर्लक्षामुळे येथील नागरिक व लहान मुलांचे भविष्य अंधारात. शासनाच्या विविध योजना ह्या मानवी कल्याणासाठी काढल्या जातात, मात्र जालन्यातील ढगे बोरगाव येथील शेतवस्तीवर राहणाऱ्या नागरिकांसाठी अद्याप विकास काय याची व्याख्याच माहीत नसल्याने विकासापासून कोसो दूर असल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळाले. या ठिकाणी पाण्याची सुविधा, रस्त्यांची, नाल्यांची नाही, ते विजेची सुविधा, यामुळे दिवसा निसर्गाने नटलेला परिसर असला तरी मात्र येथील रहिवाशांसाठी हा रात्रीच्या टाइमला ती भयानक असा परिसर बनतो. त्यामुळे येथे रात्री विविध जंगली प्राणी तसेच विविध विषारी सरपटणारे प्राणी यामुळे रात्र मोठीत धरून भीतीत काढावी लागत असल्याचे देखील पाहायला मिळाले. एकीकडे शासन म्हणते की प्रत्येक गावात वीज पोहोचली, मात्र अद्यापपर्यंत यश येत असते का नाही, त्याला कारणही तसंच असल्याचं येथील नागरिकांकडून ऐकायला मिळाले. ते म्हणजेच एम एस सी बीचा भोंगळा कारभार. एम एस सी बीच्या काही दिवसांपूर्वी येथील अधिकाऱ्यांनी येथील नागरिकांना तेथे डी पी बसवून दिला असल्याचं नागरिकांनी म्हणलं, तर पुन्हा याच नागरिकांविरोधात M S C B I या कार्याकडून वीज कनेक्शनबाबत तसेच येथील खंबे डी पी चोरी प्रकरणाचे खोटे गुन्हे दाखल केले असल्याचं येथील शेतवस्तीवर राहणाऱ्या रहिवाशांनी थेट आरोप केले. तर हास्यास्पद गोष्ट येत अशी आढळून आली की जर त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले तर मग त्यांना मीटर कोणी दिले? नुसतेच मीटर नाही दिले तर त्यांना या मीटरचे बिल देखील दिले असल्याचे येथील नागरिकांनी म्हणले. त्यामुळे या प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी विशेष लक्ष घालून यामधील संबंधित दोषींवर कारवाई करण्यात येईल अशी मागणी देखील आता येथील नागरिकांकडून करण्यात येत असून येथील नागरिकांना आतापर्यंत घरकुल तसेच इतर मूलभूत गरजा सरकारकडून देण्यात यावे अशी मागणी यात येथील नागरिक करण्यात येत आहे. या ठिकाणी सामाजिक संघटनेत काम करणारे प्रल्हाद पडूळ यांनी याबाबत या लोकांच्या बाजूने आता आवाज उठवायला सुरुवात केली असून प्रशासनाला झोपेतून जागे करण्याचे काम हे करत असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान या सर्व गोष्टींमुळे विकास आणि यशात वस्तीवर राहणाऱ्या लोकांचा दूर दूरपर्यंत संबंध नसल्याचे देखील आज पाहायला मिळाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
पोचल्यात का? काय सांगणार आहे तुम्ही?
मी आशामती मोकिंदा साबळे, राहणार ढगी.
बरं, शासनाच्या कुठल्या योजना पोहोचल्यात का तुमच्यापर्यंत?
आमच्या आमच्यापर्यंत अद्यापही आज आज सरकारच्या योजना कोणत्याही पोहोचलेल्या नाहीत.
बरं, काय काय समस्या आहेत तुमच्या?
आम्हाला घरकुल नाही आणि लाईट वीज बी नाही आणि आमच्यावर लाईट वीज असताना पण, मीटर असताना पण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
नेमका गुन्हा दाखल कोण केला तुमच्यावर?
लाईनमन आणि इंजिनियर.
मीटर तर आहे ना तुमच्यापाशी?
हा, मीटर आहे तर पण आता घरकुलच नाही, तर ते झाडाला लटकून दिलेले आहेत.
अं, कुडाचे घर आहेत. आतापर्यंत आमच्याकडे कोणतीच योजना आदिवासी म्हणून आलेली नाही गावामधून.
मीटर चालू आहे का बंद आहे सध्या?
बंद आहे. बंद असताना पण आमच्याकडे बिलं यायला लागले, तर याचं काय कारण आहे?
बरं.
बरं, आता तुमची मागणी काय आता शासनाला?
शासनाला काय मागणी आमच्याला, आम्हाला घरकुल सरकारने द्यावा. आतापर्यंत अजून घरकुल नाही आलेलं. आमची म्हाताऱ्याची पिढी मरून गेली तरी पण आ- घरकुल आलेलं नाही. तर आता आमची पिढी अशी जायच्या मागे आहे.
बरं, ओके.
मग
काय ना
चला अजून.
क्षमती मोकिंदा साबळे.
हां.
ताई, मला हे सांगा, काय समस्या आहे तुमची, काय प्रॉब्लेम आहे?
लईन लईन पाहिजेत, घरकुल पाहिजेत,
अच्छा. बरं.
कुडाचे घर आहेत
बरं. शासनाचे स्कीम वगैरे मिळतेच का तुम्हाला सगळं?
आणि मीटर मीटर लावले तर आता आमच्याकडून पैसे घेतले काढून.
ते उभे आहेत, त्यांच्यासोबत उभे आहात. अं, काय या लोकांची समस्या आहे, काय यावर तुमची प्रतिक्रिया आहे?
खरोखरच आदिवासी समाज हा खूप मागासलेला समाज आहे, शिक्षणापासून वंचित आहे. पण सरकार जी योजना राबवतो ती गावापर्यंत पोहोचत नाही आणि पोहोचली बी तर गावातले प्रतिष्ठित लोक जे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील हे यांच्यापर्यंत कुठल्याही योजना मिळू देत नाही आणि यांच्या योजना परस्पर विक्री करून संबंधितांना ते पैशाच्या अभावावर विकत घेतात आणि ह्या योजना घरकुलापासून असो का कोणत्या योजनेपासून असो, हा आदिवासी समाज सतत पिढ्यानपिढ्या वंचित राहिलेला आहे. आमचं भारतीय कम्युनिस्ट पक्षाने ज्या वेळेस यांचं आंदोलन हातात घेतलं तेव्हापासून यांना कुठंतरी न्याय भेटायचं चालू झालेला आहे. तर असं एक भारतीय कम्युनिस्ट पक्ष आज ह्या वस्तीवर येऊन खरोखरच समस्या किती गंभीर आहे हे जाणवण्यासाठी जे पत्रकार लोकांनी जे सहकार्य केलं त्यांचाही आभारी आहे. पण हे करत असताना खरोखर जी ॲक्च्युअली परिस्थिती स्पॉटवर आहे ही पाहिल्यानंतर खरोखर डोळ्यात पाणी येतं का की लहान लहान मुलं आहे, आज ह्या जंगली भागात इचूकाटा आहे, राहण्याला घर नाही, पिण्याला पाणी नाही, यायला रस्ता नाही, ह्या समस्या खूप गंभीर आहे. आणि मोदी सरकार सांगतं की महासत्ता देश झालेला आहे, अरे डिजिटल झालेलं आहे, पण खरोखरच गोरगरिबापर्यंत योजना येत नाही. ही एक आदिवासी विभागाच्या ज्या योजना असतात खरोखर ते आदिवासीसाठी डिपार्टमेंट आहे, पण त्या योजना पण खरोखर अशा लाभधारकापर्यंत उपलब्ध नाही.
बरं बरं बरं.
दादा, नेमकं तुमची मागणी काय?
आमची मागणी एकच आहे की ह्या आदिवासीने दीड लाख रुपये भरून मीटर घेतले आणि मीटर घेता असताना त्यांना मीटर दिले, लाईन दिली, पण इंजिनियर आणि लाईनमॅनवर तक्रार गेल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार होते, तर त्यांनी त्यांचा गुन्हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी ह्या आदिवासींना खोट्या केसेसमध्ये अडकवलेलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस अठरा तारखेला कलेक्टर साहेबापुढं आंदोलन केलं आणि इंजिनियर आणि अभियंताचे काही कार्यालयातले लोक, ॲडिशनल कलेक्टर आणि कलेक्टर समोर आम्हाला सांगितलं गेलं होतं की सोमवारपर्यंत तुम्हाला लाईन उपलब्ध करून देऊ. आज सोमवारी झाला, आज शुक्रवार आहे, आजपर्यंत यांना लाईन उपलब्ध नाही. खरोखर कलेक्टर साहेबाचा आदेशाचं पालन होतं का या जिल्ह्यात, हेही एक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून आज खरोखरच एका वस्तीवर येऊन बघितलेलं आहे. तर हे कलेक्टर साहेबाचे आदेश कुठेही मानले जात नाही आणि केराची टोपली दाखवली जाते.
बरं बरं
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
तर ही पुढची भूमिका या वस्तीच्या आधारे आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये खरोखर आदिवासीवर किती अन्याय होतो याची एक मोहीम राबवून एक मोठं आंदोलन तयार करून शासनाला आणि आदिवासी विभागाला हे दाखवून देण्याचा प्रयत्न करू की ह्या समाजावर किती अन्याय होतो आणि यांची येणारी पिढी शिक्षणापासून वंचित राहायला लागलेली आहे. याचा एक भाग म्हणून आम्ही सतत प्रयत्न करून आंदोलन उभा करू.
बरं अ, एक विषय असा आहे, जे वीजबद्दल आता तुम्ही सांगितलं आहे की वीजची आम्ही आम्हाला प्रॉब्लेम आहे, तो नेमका महावितरण कार्यालय कोणता महावितरण कार्यालय आहे कार्यालय आहे ते अधिकारी कोणते, त्याचं नाव काय?
इथं ज्यावेळेस यांचा कोटेशन भरण्यासाठी डी पी फिट केलता, यांच्याकडून लाईनमनना आणि इंजिनियरना दीड लाख रुपये घेतले.
संतोष खंदारे, संतोष खंदारे नाव.
त्याच्यात लाईनमन संतोष खंदारे, इंजिनियर शेनगुडे म्हणून संदीप शेनगुडे, रामनगर सब डिश याचे डिव्हिजनचे, तर त्यांनी यांच्याकडून पैसे घेऊन लाईनचा ट्रान्सफॉर्मर उभा केलता आणि तो उभा केल्यानंतर एक तक्रार गेल्यानंतर लाईनमनवर आणि इंजिनियरवर गुन्हा दाखल करा म्हणून ऑनलाईन तक्रार गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण या प्रकरणामध्ये अडकू शकतो, म्हणून त्यांनी ते प्रकरण दाबून ह्या आदिवासीवर खोटे गुन्हे दाखल केले आणि जो ट्रान्सफॉर्मर त्यांनी उभा केलता त्याचे तारं खंबे तोडून त्यांनी ते लांबपास केलेला आहे. आणि काल जी इन्क्वायरी कमिशन अधिकाऱ्याकडून जी बसली होती त्याच्या चौकशीमध्ये त्याच अधिकाऱ्याने यांना सांगितलं की तुम्ही डीपी कुठं लपवून टाकला आणि कुठून आणला हे आम्हाला दाखवा. खरोखर हे आदिवासी डीपी आणू शकते का? लाईनमन खंबे चोरून आणून उभा करू शकते का? मग आमचं म्हणणं एकच आहे, ह्या अधिकाऱ्यांनी जे खोटे गुन्हे दाखल केले त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करून ह्या आदिवासींना न्याय मिळवून द्यावा, एवढीच एक अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड प्रल्हाद पडू.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.